शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रिंट तसेच इलेक्ट्रॉनिक माध्यमांसमोर पत्रकार परिषदेत एकोणावीस नोव्हेंबर रोजी बेताल वक्तव्य केले होतं. या संदर्भात एकोणावीस नोव्हेंबर रोजी इलेक्ट्रॉनिक, वीस नोव्हेंबर रोजी दैनिक दिव्य मराठीमध्ये बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. याबाबत खुलासा मागवत पैठण मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार विलास संदीपान भुमरे यांनी मानहानीचा दावा केला असून वकिलामार्फत दहा दिवसाच्या आत दहा कोटी रुपये आबरू नुकसान तसेच जाहीर माफीनामा बाबत नोटीस बजावली आहे. विधानसभा निवडणूक प्रचाराच्या कार्यकाळात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सायंकाळी पैठण विधानसभा मतदारसंघातील पिंपळवाडी पिराची येथील जाहीर सभेत विलास भामरे भुमरे यांच्याबद्दल अवमानकारक आणि बेताल वक्तव्य केलं होतं. परिणामी विविध दैनिकांमध्ये बातम्या प्रसिद्ध झाल्यानं विलास भुमरे यांना अवमानकारक तसेच जनमानसात प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे विलास संदीपान भुमरे यांचे मताधिक्य कमी झाले असून अशा आशयाच्या खोट्या बातम्यांमुळे बदनामी तसेच अवमानकारक परिस्थिती जनमानसात निर्माण करण्यास विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे कारणीभूत ठरलेत. या विरोधात नवनिर्वाचित आमदार विलास भुमरे यांनी विधिज्ञ दिलीप अंबादास खेडकर यांच्यामार्फत दहा दिवसाच्या आत दहा कोटी रुपये अब्रू नुकसान तसेच जाहीर माफीनामाबाबत दहा दिवसाच्या आत सदरील नुकसान भरपाई न दिल्यास न्यायालयात फौजदारी तसेच दिवाणी स्वरूपात खटले दाखल करण्यात येणार असल्याचं सदरील नोटिसीद्वारे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना वकिलामार्फत कळविण्यात आले. दरम्यान मी वरील आरोपावर ठाम असून या सर्व प्रकरणावर पोलीस अधिकाऱ्यांमार्फत चौकशी करण्याची मागणी अंबादास दानवे यांनी केली आहे. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.